नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भारतीय संविधानाचा घटनाक्रम पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. 6 डिसेंबर 1946 संविधान सभेची स्थापना फ्रेंच पद्धतीनुसार. 9 डिसेंबर 1946 सच्चिदानंद सिन्हा यांची तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड. 11 डिसेंबर 1946 डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्षपदी नियुक्ती. 13 डिसेंबर 1946 पंडित जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला, जो पुढे प्रस्तावना ठरली. 22 जानेवारी 1947 उद्दिष्टांचा ठराव मंजूर. 22 जुलै 1947 राष्ट्रध्वज स्वीकारण्यात आला. 15 ऑगस्ट 1947 भारत स्वतंत्र झाला. 29 ऑगस्ट 1947 मसुदा समितीची स्थापना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष, एकूण 7 सदस्य. 16 जुलै 1948 हरेंद्र कुमार मुखर्जी यांच्यासोबत VT Krishnamachari यांची दुसरे उपाध्यक्ष म्हणून निवड. 26 नोव्हेंबर 1949 संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. 24 जानेवारी 1950 संविधान सभेची अंतिम बैठक, सर्व सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या, राष्ट्रगीत स्वीकारण्यात आले. 26 जानेवारी 1950 भारतीय राज्यघटना अधिकृतपणे लागू झाली. हे होते विद्यार्थी मित्रांनो भारतीय संविधानाचा घटनाक्रम बाबत माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.